सोयगाव तालुक्यातील सोयगाव आणि जरंडी या दोन मंडळांना सोमवारी रात्रीही अतिवृष्टीचा तडाखा बसला आहे. त्यामुळे या परिसरातील सोयगाव येथील सोना, जरंडीची खडकी, बहुला, सुकी नदी, गलवाडा नदी या 5 नद्यांनी रात्रभर धोक्याची पातळी गाठली होती. अतिवृष्टीमुळे जरंडी शिवारातील श्रीराम शिनफळू मोरे यांचा एक बैल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली. मंगळवारी सकाळी थेट चिमणापूर धरणाच्या कडेला दगावलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. सोमवारी दिवसा आणि रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयगावसह 24 गावांच्या शिवारातील पिके झोपली असून वेताळवाडी, गलवाडा, सोयगाव, जरंडी, निंबायती आणि घोसला या गावांमध्ये खरीपाच्या पिकांची माती झाली असून पुराच्या पाण्यात जमिनी खरडून कपाशी, सोयाबीन, मका ही पिके वाहून गेली आहे. ऐनफुल पात्यावर आलेल्या कपाशीची पिके वाहून गेली आहे. वाघूर नदीच्या पुराच्या पाण्याचा फटका सावरखेडा गावाला बसला आहे. या शिवारातील कपाशी, मका आणि सोयाबीन पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. निंबायती घोसला शिवारात पुराच्या पाण्यात शेतजमीन खरडून वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. रणजित उगले यांची घोसला शिवारात 2 एकर क्षेत्र वाहून गेले. दरम्यान सोयगाव आणि जरंडी मंडळात झालेल्या सलग 2 दिवसांचा अतिवृष्टीच्या नुकसानीची संयुक्त पंचनामे अद्यापही प्रशासनाने हाती घेतले नाही. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.